नमस्कार, Swadisht Marathi Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण डोश्यासाठी स्पेशल बटाट्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर भाजीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे मी मीडियम साईजचे 6 बटाटे घेतलेत आणि ते बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि बटाट्याबरोबर एक कांदा पण मी उकडलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, हा कांदा सालं न काढता वरून स्वच्छ धुवून बटाट्याबरोबरच उकडून घेतला आहे. तर इथे मी मध्यम 2 कांदे उभे असे चिरून घेतलेले आहेत. कढीपत्त्याची पानं घेतली आहेत 7-8, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. आलं आणि लसणाची 1 चमचा पेस्ट केलेली आहे, जाडसर असं कुटून घेतलंय. आणि 7 ते 8 हिरवी मिरची बारीक चिरलेली आहे. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी फोडणीसाठी पाव चमचा जिरे घेतलंय, अर्धा चमचा मोहरी घेतली, 1 चिमूटभर हिंग, अर्धा चमचा हळद घेतली, चवीनुसार मीठ घ्यायचंय आणि 1 चमचा उडीद डाळ आणि साखर. आता इथे मी पहिल्यांदा काय करणार आहे, हे बटाट्याची सालं काढून याच्या फोडी करून घेऊया आणि हा कांदा जो उकडलेला आहे याची पण वरची साल काढून याला पण आपण पातळ उभा असा तोडून घेऊया. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढई गरम झाली की मी याच्यात 2 ते 3 चमचे तेल टाकणार आहे. तर तेल गरम झालंय, आपण मोहरी टाकूया. मोहरी तडतडली, आता आपण जिरे टाकूया. चिमटभर हिंग टाकायचा, कढीपत्ता आपण टाकलेला आहे आणि याच्यात अर्धा चमचा मी उडीद डाळ टाकणार आहे. आता ही उडीद डाळ छान लाल झाली ना म्हणजे आपण मग कांदा टाकूया. आता ही उडीद डाळ लाल झाली की आपण कांदा टाकणार आहोत आणि हा कांदा आपण खूप लाल असा करायचा नाही, थोडा नरम झाला म्हणजे आपण दुसरे मसाले टाकूया. आता आपण 1-2 मिनिटांनी हे आलं आणि लसण जो मोठा ठेचून घेतलाय तो टाकूया. मिक्स करायचा आहे.
आता हा आपण उकडून घेतलेला कांदा आहे तो टाकूया. आता आपण ही मिरची टाकूया. थोडं 1-2 मिनिटासाठी आपण हे हलवूया. आता याच्यात आपण ही साखर टाकूया. इथे मी एक अर्धा चमचा साखर घेतली. आता परत 2 मिनिटासाठी आपण याला छान मिक्स करूया. आता कांदा छान नरम झालेला आहे, तर आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकूया आणि हळद. आता आपण ही बटाटे टाकूया आणि ही बटाट्याची भाजी डोशाबरोबर खूप छान लागते, नक्की करून बघा. हे मिक्स करतच आपण थोडीशी असे बटाटे हलके हलके असे मॅश करायचे. आता याच्यात मी अर्धा पेला पाणी टाकणार आहे आणि थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया आणि परत आपण हे मिक्स करूया.
आता ही आपण पाणी टाकल्यानंतर 1, 2 ते 3 मिनटं आपण ही अशीच गॅसवर ठेवली होती. आता छान झाली आणि ही डोश्यासाठी अशीच थोडी ओली ओली भाजी छान वाटते. आता ही आपली भाजी झालेली आहे. तर वरून थोडीशी आपण कोथिंबीर अजून टाकूया. याच्यात तुम्ही लिंबू पण पिळू शकता. ही भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता ही आपली डोश्यासाठी भाजी तयार झालेली आहे आणि बनवून बघा, नक्की आवडेल. आणि स्वादिष्ट मराठी रेसिपीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.